लोकल मार्केटमध्ये तेच प्रोडक्ट आपण जर शंभर रुपयाला घेतोय किंवा शंभर रुपयाला विकतोय, राईट? तेच प्रोडक्ट जर तुम्ही एकदम प्रॉपर जर packaging केलेलं असेल तर ते बाहेरच्या मार्केटमध्ये तुम्ही आठशे रुपयाला विकू शकता किंवा हजार रुपयापर्यंत पण विकू शकता. किंवा आता रिसेंटली आपण बघितलं असेल, गायींपासून तयार होणारं जे गोबर आहे ते गोबर पण एक्सपोर्ट होत होतं, राईट? आपल्याकडनं मातीसुद्धा एक्सपोर्ट होते. प्रत्येक कॅटेगरी वाईज आपल्याला एक्सपोर्ट इझी होण्यासाठी गव्हर्नमेंटने ऑर्गनायझेशन स्थापित करून ठेवलेलं आहे. जसं की मी ॲग्रिकल्चर कॅटेगरीमध्ये जर एक्सपोर्ट करतोय तर मला लागेल APEDA, okay, R C M C म्हटलं जातं त्याला, रजिस्ट्रेशन कम मेंबरशिप सर्टिफिकेट म्हटलं जातं. अ, घाईमध्ये मटेरियल पाठवून देतो, प्रॉपर पेमेंट टर्म्स चेक करत नाही, प्रॉपर ज्या इन्को टर्म्स असतात एक्सपोर्टमध्ये किंवा प्रॉपर जो वे असतो एक्सपोर्ट करण्याचा तो एक्झॅक्टली त्याला माहीत नसतो, त्यामुळे तिथे फ्रॉड होण्याचे चान्सेस असू शकतात. तुम्हाला प्रोडक्ट एक्सपोर्ट करत असताना त्या प्रोडक्टमध्ये व्हॅल्यू ॲड करावं लागणार आहे. तर शेतकऱ्याच्या मनामध्ये भीती असते की नाही, आपण जो माल पाठवतोय त्याचे पैसे जर आपल्याला आलेच नाही, जर चायनाला जर आपण कंपेअर केलं तर तो इंडिया काहीच एक्सपोर्ट करत नाही. माझा जो पहिलाच ट्रेड होता त्या ट्रेडमध्ये मी जवळपास एक बारा ते तेरा लाखामध्ये लॉसमध्ये गेलेलो होतो.
नमस्कार मित्रांनो, हॅलो गाईज, कसे आहात? मी प्रसाद तुमचं स्वागत करतो the special corner मराठीच्या आपल्या एका नवीन एपिसोडमध्ये. सो आजचा आपला जो टॉपिक आहे ना, तो शेतकऱ्यांसाठी खूप जास्त इम्पॉर्टंट ठरणार आहे. म्हणजेच की शेतकऱ्यांच्या आयुष्यात हा टॉपिक खूप मोठी क्रांती घडवून आणू शकतो. आणि हा विषय म्हणजे एक्सपोर्ट. म्हणजेच की तुमचा शेतीमाल तुम्ही एक्सपोर्ट कसा करू शकता, म्हणजे की निर्यात कसा करू शकता याबद्दल, किंवा तुम्हाला या एक्सपोर्ट बिझनेसमध्ये कोणकोणत्या अडचणी येऊ शकतात किंवा कोणकोणते डॉक्युमेंट्स तुम्हाला पाहिजे असतात, किंवा जर तुमच्याकडे भांडवल नसेल किंवा कमी भांडवल असेल तर काय करता येऊ शकतं, अशा खूप साऱ्या गप्पा आज आपण मारणार आहोत. सो या विषयावर गप्पा मारण्यासाठी आज आपल्यावर आहेत नाशिकचे export coach असलेले Shivaji Sable सर. सो आपण सरांबरोबर मनसोक्त गप्पा मारणार आहोत या सगळ्या गोष्टींबद्दल. सो जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, कारण का मी म्हणतो की the best is yet to come आणि हा पॉडकास्ट प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पोहोचला पाहिजे. आणि हा या व्हिडिओची हाईप तयार करा. खाली जेव्हा तुम्ही लाईक करा ना, तेव्हा खाली हाईपचं ऑप्शन, त्या हाईपच्या बरोबर क्लिक करा आणि या व्हिडिओची हाईप वाढवा. So enjoy this podcast, let's go. So नमस्कार सर, तुमचं खूप खूप स्वागत आहे the special corner मराठीवर.
नमस्कार.
आपण नाही का एक्सपोर्ट इम्पोर्ट एक्सपोर्टच्या बाबतीत आहे ना काही रील्स बघतो, नाही खूप ट्रेंडिंगला असतात, नाही की आपल्याला शॉर्ट्सला कंटिन्यू येत असतात. तर आपला तो टॉपिक हाच आहे की एक्सपोर्ट, तुम्ही त्यातले एक्सपर्ट आहात, ओके.
ओके.
तर मग आपण सुरुवात काय करू की तुम्ही या व्यवसायामध्ये कसे आलात, किंवा नाही का एक शेतमाल म्हणतो की तो लोकल मार्केट विकण्यापेक्षा एक्सपोर्ट करायला पाहिजे, हे तुम्हाला कधी सुचलं, कधी वाटलं, काय सांगताल?
ओके. राईट. ज्यावेळेस मी कॉलेजला जात असायचो, कॉलेजला जात असताना भाऊ आणि मी सोबत असायचो कंटिन्युअसली. त्यावेळेस मला कंटिन्यू कंटेनर जात अस दिसताना, कंटेनर ज्यावेळेस दिसायचे मला. त्यावेळेस मी भावाला नेहमी बोलायचो की आपल्या नावाचा कंटेनर कधी एक्सपोर्ट होईल किंवा आपला माल कधी त्या कंटेनरमध्ये जाईल. त्यावेळेस समज नव्हती की एक्झॅक्टली त्याच्यामध्ये काय जातंय किंवा तो कंटेनरच आहे की काय हे माहीत नव्हतं. पण आम्हाला काय वाटायचं की त्या कंटेनरवरती आपलं नाव कधी असेल. ओके. त्यावेळेस समज नव्हती की हा कंटेनर जो येतोय तो शिपिंग लाईनचा असेल, त्याच्यामध्ये फक्त आपला माल आपण टाकू शकतो, शिपिंग लाईनचाच कंटेनर असणार आहे असं. पण त्यावेळेस ते स्वप्न बघितलेलं आणि त्याच्यानंतर मी मार्केटमध्ये थोडासा अभ्यास करायला चालू केलं. ओके. त्याच्यानंतर अभ्यास करत असताना मी अ, या बिझनेसमध्ये एंटर केलं. थोडासा बराच बॅड पॅच पण आला त्यामध्ये, बट सुरुवात तिथून झाली माझी. ज्यावेळेस आम्ही कॉलेज लाईफमध्ये असतो अ, जात होतो त्यावेळेस तिथून सुरुवात झाली.
हो, तुमचं बॅकग्राऊंड काय होतं हे सगळे बिझनेसमध्ये यायच्या आधी? कारण एक्सपोर्ट करायच्या आधी तुमचा export business आहे. तुम्ही आता कोचिंगसुद्धा करता, तर मग याच्या आधी तुमचं बॅकग्राऊंड सांगा थोडंसं.
ओके. अ, सर्वप्रथम सुरुवात जी झाली ती आपली अ, घरच्या व्यवसायापासून. मी अ, एक्सपोर्टसाठी जे प्रोडक्ट निवडलेलं होतं ते माझं ॲग्रिकल्चर प्रोडक्ट होतं, राईट. तर माझा जो बॅकग्राऊंड होता तो शेती बॅकग्राऊंड, घरचा जो बॅकग्राऊंड होता तो शेती बॅकग्राऊंड. मग मला नेहमी वाटायचं की आपला शेतीमाल जो असायचा तो आपण स्वतः कधी कधी एक्सपोर्ट करणार किंवा आपण स्वतः काय एक्सपोर्ट करू शकत नाही.
हो.
मग त्यासाठी मी थोडंसं मार्केटमध्ये एक्सप्लोअर केलं. मी पहिले एज्यु बाय एज्युकेशन मी सॉफ्टवेअर इंजिनियर आहे. बट एज्युकेशन जरी माझा सॉफ्टवेअर इंजिनियर असेल तरी मला जॉबमध्ये किंवा I T सेक्टरमध्ये कधी इंटरेस्ट नव्हता. सो मला पहिल्यापासून करायचा होता तो व्यवसाय, धंदा. तर धंदा काय करायचा, तर मला शेती निगडीत वडील नेहमी बोलायचे की जो असा धंदा निवड की तो शेतीच्या निगडीत असेल किंवा शेतीला जोडधंदा असेल. सो मी व्यवसाय निवडताना शेती अ, शेतीला जो जोडधंदा असेल तो निवडला आणि एक्सपोर्ट इंडस्ट्रीमध्ये मी अ, पाऊल टाकलं.
आणि मग आता हाच प्रश्न आहे की जर तुम्ही शेतीमाल विकताय तर मग लोकली विकण्यापेक्षा एक्सपोर्ट करणं ह्याच्यात कसा फायदा होऊ शकतो?
राईट.
काय सांगता?
नक्कीच. अ, स्थानिक बाजारपेठेपेक्षा इंटरनॅशनल बाजारपेठ ही खूप मोठी आहे. ज्यावेळेस आपण एक्सपोर्ट करतो त्यावेळेस आपल्याला नक्कीच स्थानिक बाजारपेठेपेक्षा इंटरनॅशनल लेवलला आपल्याला बऱ्यापैकी प्रॉफिट जनरेट होतो. जर कॅल्क्युलेशन बाय कॅल्क्युलेशन जर आपण गेलो तर एक टेन टू फिफ्टीन पर्सेंट आपल्याला स्थानिक बाजारपेठेपेक्षा तिकडे प्रॉफिट जास्त अ, भेटतो.
हं. पण मग मी असं पण ऐकलं नाही की इकॉनॉमी बूस्ट होते जर तुम्ही एक्सपोर्ट करत असाल तर.
राईट.
तर मग ते कसं काय?
ज्यावेळेस आपण एखादं प्रोडक्ट निवडतो आणि ते प्रोडक्ट आपण एक्सपोर्ट करायला जातो. एक्सपोर्ट केल्यानंतर आपल्याला त्या प्रोडक्टचं पेमेंट घ्यावं लागतं. तर ते पेमेंट आपण अ, तिकडच्या करन्सीमध्ये घेतो. समजा मी एक्झाम्पल बाय एक्झाम्पल देऊ. मी दुबईला जर मटेरियल पाठवतोय तर दुबईला मटेरियल पाठवल्यानंतर तिकडची करन्सी असणार ए डी, राईट. तिकडची जी करन्सी ए डी ती मला आपल्या भारतामध्ये घेऊन यावं लागते. तर त्यावेळेस मी परकीय चलन मी आपल्या भारत अ, भारतामध्ये घेऊन येतो. त्याच्यामुळे काय होतं, आपला भारत देश जो आहे तो आर्थिकदृष्ट्या बळकट बनतो. ओके. इकॉनॉमिकली तो बळकट बनतो, राईट. त्याच्यामुळे आपल्या भारत देशाची जी डी पी जी असते ती जी डी पी पण वाढते, राईट. तो आपण भारताला पण बळकट बनवतोय, भारताला आर्थिकदृष्ट्या पण बळकट बनवतोय याच्यामध्ये.
पण आता हा एक प्रश्न मला माहीत नाही की बरोबर आहे की नाही. पण काही जणांचं हे म्हणणं असतं की तुम्ही लोकली विका.
ग्लोबल नको किंवा एक्सपोर्ट नको. याच्या बाबतीत काय सांगता येऊ शकतं?
राईट. बऱ्याच जणांच्या अ, मनामध्ये एक भीती असते की ज्यावेळेस आपण एक्सपोर्ट करतो, एक्सपोर्ट केल्यानंतर फ्रॉड होण्याचे चान्सेस असतात, राईट.
खूप जास्त असतं.
तर याच्यामध्ये अ, एकच बेसिकली की जर तुमच्याकडे प्रॉपर नॉलेज नसेल की आपण जे आपण जो माल पाठवतोय तो माल पाठवल्यानंतर आपण पेमेंट कशा पद्धतीने घेऊ शकतो. जर तुम्हाला जर प्रॉपर नॉलेज असेल, तुम्ही प्रॉपर पद्धतीने जर अ, माल पाठवत असाल बाहेर, तर नक्कीच तुम्हाला फ्रॉड होण्याचे काही चान्सेस नाहीच आहे. पण अ, ज्यावेळेस एखादा नवीन व्यक्ती येतो, नवीन व्यक्ती आल्यानंतर त्याला काय वाटतं, त्याला असं वाटतं की मी कधी एक्सपोर्ट करेल किंवा माझ्या नावाने कधी कंटेनर बाहेर जाईल, बाहेरच्या देशामध्ये जाईल, माझ्या नावाने कधी बाहेरच्या देशामध्ये मटेरियल जाईल. पण बाहेरच्या देशामध्ये मटेरियल पाठवण्याच्या अ, नादात तो काय करतो, अ, घाईमध्ये मटेरियल पाठवून देतो. प्रॉपर पेमेंट टर्म्स चेक करत नाही. प्रॉपर ज्या इन्कोटर्म्स असतात एक्सपोर्टमध्ये किंवा प्रॉपर जो वे असतो एक्सपोर्ट करण्याचा तो एक्झॅक्टली त्याला माहीत नसतो. त्यामुळे तिथे फ्रॉड होण्याचे चान्सेस असू शकतात. सो मी सजेस्ट करेल पहिले प्रॉपर जर नॉलेज जर गेन केलं तर तिथे एक्सपोर्टमध्ये फ्रॉड होण्याचे चान्सेस नाही आणि नक्कीच स्थानिक बाजारपेठेपेक्षा, लोकल मार्केटपेक्षा एक्सपोर्ट मार्केटमध्ये बेनिफिट आहे.
नाहीच. बरं, तर मग मला सांगा ना, की तुम्ही कोणतं प्रॉडक्ट एक्सपोर्ट करता किंवा कोणकोणते प्रॉडक्ट्स एक्सपोर्ट करू शकता आपण? शेतीमालच का अजून काही, का सगळेच, काय सांगा तुम्ही?
ओके. तसं इंडियामधून अ, तसं इंडियामधून जर बघितलं तर अ, बरेच प्रोडक्ट आपण एक्सपोर्ट करू शकतो. आता सध्या रिसेंटली एक ट्रेंड आलेला होता किंवा आता रिसेंटली आपण बघितलं असेल, गायींपासून तयार होणारं जे गोबर आहे, ते गोबर पण एक्सपोर्ट होत होतं, राईट.
हं.
आपल्याकडनं मातीसुद्धा एक्सपोर्ट होते, राईट.
बरं.
हां, तर ती अ, माती पण आपण एक्सपोर्ट करू शकतो किंवा जे प्रोडक्ट बेस आहे किंवा सर्व्हिसेस असेल ते सर्व्हिस पण आपण एक्सपोर्ट करू शकतो. तुम्ही जर पुणे, हैदराबाद, मुंबई या साईडला जर गेला तर तिकडे जर तुम्ही बघितलं तर बऱ्याचपैकी I T company, त्या I T company फक्त I T company ज्या असणार आहे त्या फक्त आपल्या इंडिया लेवलला वर्क नाही करत. त्यांचे जे प्रोडक्ट असतात ते इंटरनॅशनल लेवलला असतात. इंटरनॅशनल लेवल यू एस असेल, कॅनडा असेल, त्या साईड त्यासारख्या ठिकाणून त्यांना प्रोजेक्ट भेटतात आणि ते तिकडे यांना सर्व्हिस प्रोव्हाइड करतात, राईट. मग त्या सर्व्हिस सेक्टरमध्ये पण आज अ, जर आपण बघितलं तर तीनशे चाळीस अब्ज अ, तीनशे चाळीस अब्ज डॉलरचा आज एक्सपोर्ट होतो, राईट. तर प्रोडक्ट बेसमध्ये जर तुम्ही गेलात तर मी ॲग्रिकल्चर प्रोडक्टमध्ये एक्सपोर्ट करतो, तर प्रोडक्ट बेसमध्ये जर तुम्ही गेला तर टॉप प्रोडक्टमध्ये ॲग्रिकल्चर येईल, राईट. टॉप फाईव्हमध्ये आज ॲग्रिकल्चर प्रोडक्ट असणार आहे. तर प्रोडक्ट बेसमध्ये जवळपास आपल्या इंडियामधून साडेचारशे अब्ज डॉलरचा एक्सपोर्ट आज होतो. आत्ता करंटली दोन हजार तेवीस ते तेवीस चोवीस हजार डेटा काढला आपण तर साडेचारशे अब्ज डॉलर्स इतका एक्सपोर्ट होतोय सध्या तरी.
म्हणजे फक्त प्रोडक्ट नाही तर सर्व्हिसचं पण एक्सपोर्ट होतं.
सर्व्हिस पण.
जे I T company, आता मी पण एम सी ए झाले.
Right.
<chuckles> I T कंपन्यासुद्धा म्हणजे भारतात काम करू राहिले, पण त्यांचे क्लायंट जे आहेत ते यू एसचे International.
Right right right.
बऱ्याच जणांचा प्रश्न असतो की एक्सपोर्ट करता export business सुरू करण्याकरता पैसा किती असला पाहिजे? काही हजारापासून सुरुवात करता येते का तुमच्याकडे मोठाच आकडा असला पाहिजे?
ओके. बेसिकली मी सांगेल, एक्सपोर्ट जर करायचा असेल तर त्यासाठी झिरो इन्व्हेस्टमेंट लागेल. अ, मी सुरुवात जी केली होती ती माझी झिरो इन्व्हेस्टमेंटपासून केलेली होती. याच्यामध्ये पार्ट पडता नक्कीच. जर तुम्हाला एखादा प्रोडक्ट किंवा तुमचं स्वतःचं जर प्रोडक्ट एक्सपोर्ट करायचं असेल तर तुम्हाला इन्व्हेस्टमेंट लागणार आहे. बट तुमच्याकडे जर स्किल्स असेल, नॉलेज जर असेल तर तुम्हाला इन्व्हेस्टमेंटची गरज नाही. अ, मी माझं एक्झाम्पल देतो. मी ज्यावेळेस सुरुवात केली त्यावेळेस मला एक्सपोर्ट करण्यासाठी पैसा नव्हता किंवा इन्व्हेस्टमेंट नव्हती माझ्याकडे काहीच.
तर सुरुवात मी माझ्या स्किल्सपासून आणि नॉलेजपासून केली, राईट. तर माझ्याकडे स्किल्स होतं प्रॉपर की मी एक्सपोर्ट कसा करू शकतो, राईट. तर मी काय केलं, दुसऱ्यांना तयार केलं, इन्व्हेस्टर तयार केले मी. इन्व्हेस्टर तयार केले, त्यांचा पैसा मी युटिलाइज केला. मी त्यांना मटेरियल जे होतं माझ्याकडे, जे प्रोडक्ट होतं ते मी त्यांना सप्लाय करून दिलं आणि त्यांचा तो एक्सपोर्ट मी करून दिला. अ, त्यातून जो मला काही प्रॉफिट जनरेट झाला, त्यातून मला अ, जो पैसा भेटला, त्या पैशामधून मी माझे स्वतःचा एक्सपोर्ट आता चालू केलेला आहे.
जर एखाद्या अ, शेतकऱ्याला म्हणा किंवा कोणत्या व्यक्तीला जर शेतीमाल एक्सपोर्ट करायचा आहे, त्याच्याकरता पहिली पायरी काय असते, स्टेप्स काय असतात?
ओके. अ, जर शेतकऱ्याला जर एक्सपोर्ट करायचं असेल तर पहिलं प्रोडक्ट असणार आहे. ओके. शेतकऱ्याला कोणतं प्रोडक्ट एक्सपोर्ट एक्सपोर्ट करायचं आहे, त्याच्यानंतर ते प्रोडक्ट एक्सपोर्ट करण्यासाठी लागणारे डॉक्युमेंट्स. ओके. डॉक्युमेंट्सनंतर एक थर्ड पार्टी येईल, तो म्हणजे बायर. ते प्रोडक्ट आपण कोणाला पाठवणार? बाहेरच्या देशामध्ये जर आपल्याला प्रोडक्ट पाठवायचं असेल तर त्या प्रो प्रोडक्टला पर्चेससाठी आपल्याकडे बायर लागणार आहे. आणि ह्या तीन गोष्टी जर तुमच्याकडे असेल, अ, एक म्हणजे तुमचं प्रोडक्ट, सेकंड म्हणजे तुमचे डॉक्युमेंट्स आणि एक थर्ड म्हणजे तुमचा बायर.
प्रोडक्ट.
या तीन गोष्टी जर तुमच्याकडे असतील तर तुम्ही इझिली तुमचा माल एक्सपोर्ट करू शकता.
मग डॉक्युमेंट्स कोणकोणते पाहिजे असतात?
अ, यात बेसिकली जे बेसिक डॉक्युमेंट्स असतात ते मी तुम्हाला सांगतो. अ, तुमचं के वाय सी डॉक्युमेंट्स असणार, शॉप ॲक्ट असेल तुमचं, उद्यम आधार, जी एस टी सर्टिफिकेट लागेल तुम्हाला. त्याच्यानंतर करंट बँक अकाउंट लागेल. अ, तुम्ही कोणत्या कॅटेगरीमध्ये एक्सपोर्ट करताय, राईट. जसं की मी ॲग्रिकल्चर कॅटेगरीमध्ये जर एक्सपोर्ट करतोय तर मला लागेल APEDA, okay, R C M C म्हटलं जातं त्याला, रजिस्ट्रेशन कम मेंबरशिप सर्टिफिकेट म्हटलं जातं. तर ते सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर पोर्ट रजिस्ट्रेशन असतं. ज्यावेळेस तुम्ही एक कंटेनर पोर्टवरती घेऊन जाता त्यावेळेस तुमचं पोर्ट रजिस्ट्रेशन असणं गरजेचं असेल. तर हे बेसिक डॉक्युमेंट जर तुमच्याकडे असेल तर इझिली तुम्ही एक्सपोर्ट करू शकता.
मग तुम्ही जी एस टी विषय काढला, तर मग टॅक्सेस वगैरे कसं चालतं याच्यामध्ये, एक्सपोर्टमध्ये?
राईट. जर आपण जर पकडलं तर बेसिक ॲग्रिकल्चर प्रोडक्टवरती जी एस टी नाही आहे, बट काही डॉक्युमेंट्स जर आपल्याला काढायचे असतील किंवा काही प्रोडक्ट, जसं की सोयाबीन झालं किंवा मका झालं, याच्यावरती आपल्याला five percent G S T pay करावा लागतो. सो त्यासाठी आपल्याला जी एस टी सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे किंवा जी एस टी नंबर आपल्याकडे.
म्हणजे जी एस टी प्रत्येकाला लागतो असं नाही, पण काही काही लागतो.
अरे राईट राईट जसं मी ओनियन प्रोडक्ट करतोय, ओनियनवरती मला जी एस टी लागणार नाही. ग्रीन चिली करतोय तर ग्रीन चिलीवरती मला जी एस टी लागणार नाही. सम प्रोडक्टवरती जी एस टी असणार किंवा काही प्रोडक्टवरती नसणार पण.
बरं, तर मग जर आपण बाहेर पाठवतो माल, तर मग त्याची packaging येते, अ, त्याची क्वालिटी वगैरे येते, तर मग याच्याबद्दल काय सांगतील, हे कसं करतात?
ओके. अ, जर तुम्हाला एक्सपोर्ट करायचं असेल तर सगळ्यात पहिले इम्पॉर्टंट येणार तुमचं क्वालिटी. तुम्ही कोणतं प्रोडक्ट एक्सपोर्ट करताय, त्या प्रोडक्टला packaging कसं करताय, त्या प्रोडक्टची सॉर्टिंग कशी करताय. जर रॉ प्रोडक्टमध्ये जर गेला तर तुम्हाला packaging प्रो आणि तुमचे सॉर्टिंग जे असणार आहे ते गरजेचं असणार आहे, राईट. तुम्हाला प्रोडक्ट एक्सपोर्ट करत असताना त्या प्रोडक्टमध्ये व्हॅल्यू ॲड करावं लागणार आहे. जर तुम्ही त्या प्रोडक्टमध्ये जर व्हॅल्यू ॲड करताय, एक्झाम्पल जर घेतलं याचं, तुम्ही रॉ प्रोडक्ट ओनियन जर एक्सपोर्ट करताय तर रॉ ओनियन जर तुम्हाला एक्सपोर्ट करायचं असेल तर तुम्ही डायरेक्टली साईजनुसार ओनियन एक्सपोर्ट करू शकता. पण त्याच ओनियनला जर तुम्ही पावडर फॉर्ममध्ये जर एक्सपोर्ट करताय तर त्या पावडर फॉर्ममध्ये ज्यावेळेस तुम्ही एक्सपोर्ट करताय त्या एक्सपोर्ट करण्याच्या वेळेस तुम्हाला काय लागणार आहे, packaging लागणार आहे किंवा लेबलिंग करावं लागणार आहे तुमच्या प्रोडक्टला. तुम्ही ज्यावेळेस लेबलिंग करता, प्रॉपर पद्धतीने त्याला पॅक करता, पॅक केल्यानंतर ते प्रोडक्ट तुम्ही बाहेर पाठवता, तर त्या packaging च्या त्या packaging वरती तुमचं प्रोडक्ट सेल होणार तिकडे, राईट? म्हणजे तुम्ही काय करताय, तुमच्या प्रोडक्टला व्हॅल्यू ॲड करताय, राईट? त्याच्यानुसार तुम्हाला पैसा भेटणार तिकडनं. इकडे लोकल मार्केटमध्ये तेच प्रोडक्ट आपण जर शंभर रुपयाला घेतोय किंवा शंभर रुपयाला विकतोय, राईट? तेच प्रोडक्ट जर तुम्ही एकदम प्रॉपर जर packaging केलेलं असेल तर ते बाहेरच्या मार्केटमध्ये तुम्ही आठशे रुपयाला विकू शकता किंवा हजार रुपयापर्यंत पण विकू शकता. सो तुमच्या प्रोडक्टला तुम्ही किती व्हॅल्यू ॲड करताय अ, याच्यावरती डिपेंड असेल अ, तुम्ही तुम्ही किती रुपयामध्ये ते प्रोडक्ट विकले जाते बाहेर.
हं. याचे काय असतात का, की मानांकन, इंडियन स्टँडर्ड्स वगैरे असतात, स्टँडर्ड्स असतात, की असेच माल असला पाहिजे, हीच क्वालिटी असली पाहिजे, हीच packaging असली पाहिजे, असं काय असतं?
राईट. ओके ओके रॉ प्रोडक्टमध्ये असणारे अ, किंवा काही सर्टिफिकेशन पण असतात, ते प्रत्येक बायरवरती डिपेंड असेल किंवा इंडियामधून पण आपण कोणत्या कंट्रीमध्ये माल एक्सपोर्ट करतोय. रॉ प्रोडक्टमध्ये जर गेला तुम्ही तर प्रत्येक कंट्री वाईज तुम्हाला तुमचे स्टँडर्ड ठरलेले आहे, साईज ठरलेली, कोणत्या साईजमध्ये एक्सपोर्ट करायचा किंवा तुम्ही बाहेर as per buyer requirements, right? तुम्ही बायरला विचारू शकता की तुमच्या काय रिक्वायरमेंट्स आहे किंवा तुमचे तुमच्याकडे काय डॉक्युमेंट्स तुम्हाला रिक्वायर्ड असणार आहे किंवा तुमच्याकडे काय कोणते टेस्ट रिपोर्ट तुम्हाला रिक्वायर्ड असणार आहे, ते आपण बायरला विचारू शकतो. पण इंडियामधून जर तुम्हाला एक्सपोर्ट करायचं असेल तर बेसिक जे डॉक्युमेंट्स असणार आहे ते बेसिक फायटोसॅनिटरी सर्टिफिकेट असेल, ते बेसिकली पर शिपमेंटला आपण काढतोच. तर बायरच्या रिक्वायरमेंटवरती असेल की आपण काय डॉक्युमेंट्स त्याला प्रोव्हाइड करू शकतो किंवा कोणत्या स्टँडर्डने आपण माल पाठवू शकतो त्याला.
तर मग भारतातून बाहेर जाणाऱ्या कोणत्याही वस्तूंबाबतीत किंवा कोणत्याही प्रॉडक्ट्स बाबतीत अ, कोणते ट्रेंड सध्या आहेत? म्हणजे कोणती मागणी भारतातून बाहेर जास्त आहे?
ओके, टॉप फाईव्ह प्रोडक्ट्समध्ये जर बघितलं आपण तर रिफाईन ऑइल एक प्रोडक्ट येईल, फार्मा प्रोडक्ट येतील. त्याच्यानंतर अ, सगळ्यात ट्रेंडिंगला असणारं ॲग्री ॲग्रिकल्चर, ॲग्री आणि फूड सेक्टरमध्ये बऱ्यापैकी एक्सपोर्ट होतोय. त्याच्यानंतर इंजिनिअरिंग प्रोडक्ट असतील, जेम्स अँड ज्वेलर्सी, ज्वेलरीमध्ये पण बऱ्यापैकी एक्सपोर्ट होतो आपल्या भारतामधून, भारतामधून बऱ्यापैकी एक्सपोर्ट होतो.
बरं, भारतातून.
तुम्ही जर मुंबईसारख्या ठिकाणी गेला तर मुंबईमधून बऱ्यापैकी एक्सपोर्ट होतो ज्वेलरीसाठी, राईट.
बरं, तर मग अ, अशा कोणत्या योजना आहेत सरकारच्या किंवा अ, सरकारच्या म्हणते संस्था आहे किंवा वेगवेगळ्या, म्हणजे कशा मदत करतात एक्सपोर्टर्सला ज्यांना करायचं आहे?
ओके, अ, आपल्या गव्हर्नमेंटने बरेच काही ऑर्गनायझेशन स्थापित करून ठेवलेले, जसं की E P C, export promotion council. प्रत्येक कॅटेगरी वाईज आपल्याला एक्सपोर्ट इझी होण्यासाठी गव्हर्नमेंटने ऑर्गनायझेशन स्थापित करून ठेवलेलं आहे. जसं की मी एक्झाम्पल मगाशी तुम्हाला दिलं अपेडा. जर मला ॲग्रिकल्चर प्रोडक्ट एक्सपोर्ट करायचं असेल तर मला अपेडा थ्रू जावं लागणार आहे. जर मला स्पायसेस एक्सपोर्ट करायचं असेल तर मला स्पाइस बोर्ड थ्रू जावं लागेल. सो गव्हर्नमेंटने डिफरंट कॅटेगरीनुसार एक ऑर्गनायझेशन स्थापित करून ठेवलेलं आहे. हेच अ, याचे बेनिफिट्स असा की आपल्याला जो एक्सपोर्ट करायचा आहे, जो एक्सपोर्ट करणार, जो आपण माल एक्सपोर्ट करणार तो प्रत्येक कॅटेगरीज वाईज एक्सपोर्ट करण्यासाठी आपल्याला इझी पडेल. त्याच्यानंतर गव्हर्नमेंटकडनं आपल्याला काही बेनिफिट्स भेटतात, अ, जसे की ड्युटी ड्रॉबॅक असेल आणि रोड टेप असेल. रोड टेप म्हणजे काय की तुम्हाला जसं आपण जी एस टीबद्दल बोललो, जी एस टी ज्यावेळेस आपण एखादं प्रोडक्ट परचेस करतो, परचेस केल्यानंतर आपल्याला अठरा टक्के जी एस टी भेटतो, राईट?
द्यावं लागतं. हं.
तर प्रत्येक प्रोडक्ट वाईज गव्हर्नमेंटकडनं आपल्याला प्रत्येक प्रोडक्ट वाईज वेगवेगळे पर्सेंटेज ठरलेले, त्या पर्सेंटेजमध्ये आपल्याला रोड टेप भेटतो. तो रोड टेप आपल्याला ॲज अ क्लेम करता येतो सेलच्या वेळेस.
ओके.
जर तुम्ही एखादं प्रोडक्ट एक्सपोर्ट करताय, एक्झाम्पल घेऊ आपण, तुम्ही पाच लाखाचं एखादं प्रोडक्ट जर एक्सपोर्ट करताय तर पाच लाखावरती समजा तुम्हाला एक टू पर्सेंटने रोड टेप जर भेटतोय, राईट? तो टू पर्सेंटने रोड टेप असेल साधारणतः तुमचा दहा अकरा हजार रुपये रोड टेप असेल, राईट?
हां.
जर तुम्हाला एखादा प्रोडक्ट इम्पोर्ट जर करायचा असेल तर ज्यावेळेस तुम्ही इम्पोर्ट करता त्यावेळेस तो रोड टेप तुम्ही क्लेम करू शकता.
सेम आहे जी एस टी सारखं.
राईट, जी एस टी सारखं, सेल आणि परचेस सारखं येईल ते.
बरं. तर मग ते तुम्ही म्हणले अपेटा, अपेटा बरोबर काय?
राईट, अपेडा.
मग त्याच्याबद्दल थोडं मला एक्सप्लेन करा ना, का आता आत्ता विषय आपल्या शेतीमालाबद्दलच आहे मग त्याच्याबद्दल सांगा मला.
राईट. अपेडा हे एक ई पी सी झालं. गव्हर्नमेंटने, जसं मी तुम्हाला सांगितलं, गव्हर्नमेंटने काही संस्था आपल्या स्थापित करून ठेवलेल्या आहे प्रत्येक कॅटेगरीमध्ये एक्सपोर्ट हा इझिली होण्यासाठी.
हं, हं.
तर अपेडा हे एक ऑर्गनायझेशन आहे, त्याला ए पी सी बोललं जातं, एक्सपोर्ट प्रमोशन काउन्सिल. त्या अपेडाकडनं तुम्हाला जर ॲग्रिकल्चर प्रोडक्टमध्ये जर एक्सपोर्ट करायचं असेल तर तुम्हाला एक सर्टिफिकेट घ्यावं लागतं. त्या सर्टिफिकेटला बोललं जातं R C M C, registration cum membership certificate. तुम्ही ॲग्रिकल्चर सेक्टरमध्ये कोणताही प्रोडक्ट जर तुम्हाला एक्सपोर्ट करायचा असेल तर हे सर्टिफिकेट तुम्हाला मॅन्डेटरी असतं, राईट? तर अपेडा थ्रू आपल्याला अ, बरेच बेनिफिट्स पण भेटतात. जर तुम्हाला एक्झिबिशन अटेंड करायचं असेल बाहेरच्या कंट्रीमध्ये तर तुमच्याकडे जर अपेडाचं लायसन असेल, जसं की अ, दुबईमध्ये गल्फ फूडचं एक्झिबिशन होतं, राईट? जर तुम्हाला ते एक्झिबिशन अटेंड करायचं असेल तर ते तुम्ही फ्रीमध्ये करू शकता, जर तुमच्याकडे R C M C certificate असेल तर. तो गव्हर्नमेंटकडनं आपल्याला फ्रीमध्ये अटेंड पण करता येतं असे एक्झिबिशन बाहेरच्या कंट्रीमध्ये.
बरं, ओके. तर मग अ, एक्सपोर्ट बिझनेसमध्ये ना बऱ्याच लोकांना यायच्या आधी, शेतकरी आपण धरून चालू, बाकी लोकांचं ठेलठ्या म्हणजे बिझनेसमॅन तर राहू द्या, शेतकऱ्यांना जर बिझनेसमध्ये यायचं असेल export business मध्ये तर त्यांना सगळ्यात मोठी भीती वाटते ती काय असते? एक गोष्ट ज्याला ते घाबरतात.
राईट. अ, शेतकऱ्यांना सवय लागलेली असते, अ, आपला जो माल आपण लोकल लेवलला घेऊन जायचा आणि एका दिवसात आपण तो पैसा रिटर्न घेऊन यायचा, राईट? ज्यावेळेस शेतकरी एक्सपोर्ट करायचा विचार करतो त्याला काय थिंकिंग असतं की नाही, आपल्याकडे पर्टिक्युलर फक्त आपलाच माल असणार आहे, राईट? तो आपला माल प- अ, तेवढाच आपण अ, तेवढाच माल आपला पुरेसा नसणार आहे एक्सपोर्ट करण्यासाठी. मग शेतकऱ्याला काय भीती असणार आहे, आपल्याला अजून माल कलेक्ट करावा लागणार आहे, आसपासचा माल कलेक्ट करावा लागेल, त्यांना आपल्याला इथे लोकल लेवलला पैसा द्यावा लागेल आणि तो पैसा आपला गुंतणार, एका शेतकऱ्याचा तो पैसा गुंतणार. ज्यावेळेस आपण एक्सपोर्ट करतो नक्कीच तो पैसा आपल्याला लगेच भेटत नाही, त्याचे काही पेमेंट टर्म्स असतात. तो पैसा आपल्याला कधी पंधरा दिवसानंतर, कधी एक महिन्यानंतर भेटू शकतो. तर शेतकऱ्याच्या मनामध्ये भीती असते की नाही, आपण जो माल पाठवतोय त्याचे पैसे जर आपल्याला आलेच नाही तर तिथे आपला फ्रॉड होऊ शकतो किंवा आपला लॉस होऊ शकतो.
तर काय
सो त्यामुळे शेतकरी वर्ग घाबरतोय एक्सपोर्ट करण्यासाठी. पण तसं काही नाही आहे. तुम्ही जर प्रॉपर पद्धतीने जर एक्सपोर्ट केला तर तुम्ही लोकल मार्केटला दहा रुपयाला विकणारा माल तुम्ही पंधरा रुपयामध्ये पण विकू शकता, वीस रुपयामध्ये पण तुम्ही बाहेरच्या मार्केटमध्ये विकू शकता. जर तुम्ही इन्व्हेस्टमेंट लावताय किंवा आसपासचा माल घेऊन जर तुम्ही अ, बाहेर एक्सपोर्ट करताय तर त्याचे पण तुम्हाला रिटर्न, आर ओ आय तुमचा जर काढला तर त्याचे पण तुम्हाला रिटर्न भेटणार.
मग आता हाच प्रश्न पुढं की अ, जर एक्सपोर्ट करायचं असेल तर मग क्वांटिटी काय काही बॅरियर असतं की एवढंच पाहिजे, तेवढंच पाहिजे,
येस, राईट.
प्रत्येक प्रोडक्ट वाईज क्वांटिटी वेगवेगळी असणार आहे. जर तुम्ही अ, कांदा जर तुम्हाला एक्सपोर्ट करायचा असेल तर तो जवळपास तीस टनापर्यंत करावा लागतो. तेच तुम्हाला जर बनाना एक्सपोर्ट करायचा असेल तर तो बनाना तुम्हाला साधारणतः एकोणावीस ते वीस टनापर्यंत एक्सपोर्ट करावा कमीत कमी.
कमीत कमी.
त्याच्यानंतर तुम्ही पोमोग्रेनेट जर एक्सपोर्ट करणार असेल तर तो पण अठरा ते वीस टनापर्यंत तुम्हाला एक्सपोर्ट करावा लागतो. प्रत्येक प्रोडक्टनुसार तुम्हाला व्हॅल्यूम चेंज होणार.
ओके.
राईट.
बरं. तर मग सगळ्यात मोठी चुका काय आहेत? तोच प्रश्न आपला जो सगळ्यांना असतो, की सगळ्यात मोठी चूक काय करतो, की नवीन एखाद्या बिझनेसमध्ये याच्यामध्ये येतो export business मध्ये, तर सगळ्यात मोठी चूक काय करतो स्टार्टिंगला?
डायरेक्टली टर्म्स अँड कंडिशन कोणत्याही बघत नाही. अ, नवीन जो एक्सपोर्टर येतो तो डायरेक्टली काय करतो, त्याला पहिला त्याचा एक्सपोर्ट करायचा असतो, त्याला पहिला ट्रेड करायचा असतो. त्याला प्रत्येक वेळेस वाटतं की नाही माझा एक्सपोर्ट कधी होईल, राईट? आणि त्याच्या नादात तो काय करतो, एक्सपोर्ट करून देतो. ज्यावेळेस तो एक्सपोर्ट करतो त्यावेळेस प्रॉपर त्याला कंडिशन माहीत नसता किंवा तिकडे माल गेल्यानंतर तो कोणत्या पद्धतीने विकला जातो, राईट? त्या मार्केटमध्ये गेल्यानंतर समोरचा आपल्याला पैसे देईलच की नाही याची गॅरंटी नसते. सो जर तुम्ही प्रॉपर पेमेंट टर्म्स जर प्रॉपर ठेवल्या तुमच्या किंवा पेमेंट टर्म्स जर तुम्हाला माहीत असतील, त्या जर ऑलरेडी तुमच्यामध्ये डिस्कशन झालेलं असेल, तसंच तुमचा बायरसोबत जर कॉन्ट्रॅक्ट प्रॉपर झालेला असेल, तर तिथे अ, तुम्हाला लॉस पण येणार नाही आणि तुम्ही इझिली एक्सपोर्ट पण करू शकता सिक्युअर पद्धतीने.
अ, बाकीच्या बाबतीत तर तुम्हाला कॉन्टॅक्ट करतील, खाली कॉन्टॅक्ट नंबर टाकून देऊ आपण. मग आता आपण धरून चालू की एक शेतकरी आहे, ज्याला export business सुरू करायचा आहे. स्टार्टिंगपासून ते एंडपर्यंत काय प्रोसेस असते? थोडी डिटेलमध्ये घेऊन चालू आपण. म्हणजे वरचीवर नको, बाहेर थोडी डिटेलमध्ये जाऊ आपण.
ओके.
काय करता?
अ, जर तुम्हाला शेतीमाल एक्सपोर्ट करायचा असेल तर आपण एक्झाम्पल जायचं.
हं, विथ एक्झाम्पल समजा घ्या घ्या एक नाव घ्या एखादं चला. माझं नाव घ्या प्रसादला. हां. एक्सपोर्ट करायचं तर मग जे सुरुवात करायची त्याचं एंडपर्यंत, स्टार्ट टू एंड काय प्रोसेस असते?
ओके. जर तुम्हाला एक्सपोर्ट करायचा असेल, तुमचा स्वतःचा जर शेतीमाल तुमच्याकडे असेल, तो तर तुम्हाला एक्सपोर्ट करायचा असेल, तर त्या प्रोडक्टवरती तुम्हाला सगळ्यात पहिले अभ्यास करावा लागणार आहे. त्या प्रोडक्टला बाहेरच्या मार्केटमध्ये अ, बाहेरच्या मार्केटमध्ये तुम्हाला कल्चर माहीत करून घ्यावं लागणार आहे. आपलं प्रोडक्ट बाहेरच्या देशामध्ये कशासाठी यूज होते, ओके. त्याच्यावरती काही प्रोसेस करताय किंवा रॉ प्रोडक्ट आपलं यूज होत आहे बाहेरच्या मार्केटमध्ये किंवा रॉ प्रोडक्ट कन्झ्युम करतोय बाहेरची कंट्री, ओके. त्याच्यावरती तुम्हाला थोडासा रिसर्च करावा लागेल. त्याच्यानंतर सेकंड पार्ट आला तो तुमचा डॉक्युमेंट्सचा. प्रॉपर डॉक्युमेंट्स तुम्हाला तयार करावं लागतील, रेडी करावं लागतील. जर तुम्ही प्रॉपर डॉक्युमेंट्स जर रेडी केले, त्याच्यानंतर तुम्हाला एक्सपोर्ट इझिली करता येईल. Then buyer, आपण जसं बघितलं अ, तुम्हाला बायर कोणाला तुम्ही मटेरियल सेल आउट करणार, कोणाला मटेरियल पाठवणार, ह्या तीन गोष्टी जर तुमच्याकडे जर असेल तर तुम्ही बेसिकली एक्सपोर्ट इझिली स्टार्ट करू शकता.
अ, बायर्सला कसं कॉन्टॅक्ट करता येईल?
बायर्सला तुम्ही सोशल मीडिया, मी तुम्हाला सांगेन सोशल मीडिया आज खूप ग्रो करत राईट.
होय, झाले. खरं आहे.
तर तुम्ही सोशल मीडिया थ्रू नक्कीच हंड्रेड पर्सेंट बायरला कनेक्ट होऊ शकता. त्याच्यावरती एक प्लॅटफॉर्म मी तुम्हाला सजेस्ट करेल, लिंक्डइन. लिंक्डइन प्रो अ, बराच प्रोफेशनल. राईट.
प्रोफेशनल लोकांचे, बरोबर.
तर तिथे नक्कीच अ, मोठ्या-मोठ्या कंपन्यांचे ओनर्स पण तिथे जॉईन असतात, राईट. तर त्यांच्या थ्रू पण तुम्हाला बायर्स भेटू शकता.
वाह! तर आपण शेतीमालाच्या बाबतीतच घेऊन चालू.
हं.
तर मग शेतमालामध्ये काय वाटतं, की फ्युचरमध्ये संधी काय-काय आहेत? भारतातून एक्सपोर्ट करण्यासाठी विचार केला आपण तर?
ओके. अ, सर, याच्यामध्ये सांगेल बऱ्यापैकी ग्रोथ असेल एक्सपोर्ट करण्यामध्ये. जर तुम्ही इंडियाला जर बघितलं तर नक्कीच तो टॉप टेनमध्ये नसणार आहे. ओके. टॉप टेनमध्ये नाहीच म्हटल्यानंतर आपल्याला ग्रोथ खूप असणार आहे. राईट.
खूप जास्त स्कोप आहे.
आपल्याला जर टॉप टेनमध्ये यायचं तर बऱ्यापैकी आपल्याला एक्सपोर्ट करावं लागणार आहे. आज आपण अ, इंडियाचा जर आकडा जर बघितला तर साडेचारशे डॉलर अ, अब्ज डॉलर आपण एक्सपोर्ट करत होतो. काहीच नाही आजच्या करंट. जर चायनाला जर आपण कंपेअर केलं तर तो इंडिया काहीच एक्सपोर्ट करत नाही. तर तुम्हाला एक्सपोर्टमध्ये खूप ग्रोथ असणार आहे. तुम्ही इंडियाला जर बघाल तर अजून एक पंधरा ते वीस वर्ष इझिली निघून जातील. चायनाच्या कंपेअरमध्ये जर केलं आपण तर इझिली एक पंधरा ते वीस वर्ष निघून जातील.
त्यामुळेच. पण थोडं आपण तुमच्याबद्दलच येऊ, की तुम्हाला या सगळ्या बिझनेसमध्ये सगळ्यात मोठं आव्हान काय आलं आत्तापर्यंत? कारण एक्सपोर्ट म्हटलं की थोडंसं एक नाही थोडं डिफिकल्टीचा एक पार्ट झाला.
अरे. हं.
काय सांगतील?
ओके. अ, ज्यावेळेस मी सुरुवात केलेली त्यावेळेस माझा माझा जो पहिलाच ट्रेड होता, त्या ट्रेडमध्ये मी जवळपास एक अ, बारा ते तेरा लाखामध्ये लॉसमध्ये गेलेलो होतो. राईट. त्यावेळेस प्रॉपर नॉलेज नव्हतं माझ्याकडे. पण एक्सपोर्ट करायचा होता. फक्त एक्सपोर्ट करायचं एवढंच माइंडमध्ये होतं आणि रेफरन्स थ्रू मी बायरला कनेक्ट झालेलो दुबईच्या आणि ऑन सेलिंगवरती मी मटेरियल टाकलेलं. त्याच्यानंतर जो बायर होता माझा, तो बायर ॲक्चुअली इंडियन पर्सन होता. त्या इंडियन पर्सनच्या मी रेफरन्स थ्रू कनेक्ट झालेलो. पण तो बायर माझा पाकिस्तानचा होता. सो ज्यावेळेस मी माल तिकडे पाठवला, मी स्वतः गेलेलो पण दुबईला. माल सेल आउट केला. सेल आउट केल्यानंतर त्याने मला सांगितलं, एक चार पाच दिवसात तुझं पेमेंट क्लिअर होईल, राईट. पण चार पाच दिवसानंतर माझं रिटर्न तिकीट होतं. मी इंडियामध्ये आलो आणि तो पाकिस्तानमध्ये गेला. सो त्यावेळेस मी पूर्ण झिरो झालेलो, राईट. ज्यावेळेस एक्सपोर्ट करायचा होता आणि पहिलाच ट्रेड माझा तिथे लॉसमध्ये गेला आणि पूर्ण झिरो झालो. बट तिथेच थांबलो नाही. कंटिन्युअसली मार्केट परत रिसर्च केला, परत इन्व्हेस्टर्स गोळा केले आणि परत एक्सपोर्ट जर्नी स्टार्ट केली. बट कंटिन्युटीमध्ये ज्यावेळेस मी रोटेशनमध्ये ट्रेड चालू ठेवले, त्याच्यानंतर तो प्रॉफिट मी काढत गेलो किंवा जो लॉस झालेला होता तो लॉस मी क रिकवर करत गेलो त्यातून आणि परत जर्नी स्टार्ट केली. आणि करंटली आता सध्या बऱ्यापैकी आपले स्वतःचे पण शिपमेंट जात आहे आणि आपण कोचिंगच्या माध्यमातून ज्या स्टुडंट्सला जे शिकवतोय त्या स्टुडंटचे पण आज शिपमेंट जात आहे.
ते पण सांगा मग तुमच्या कोर्सबद्दल.
ओके. कोर्सची जी सुरुवात झाली आपली एक सहा महिन्यापासून आपण कोचिंग क्षेत्रामध्ये चालू केलेलं आहे, राईट. त्याच्यामध्ये टार्गेट फक्त एवढंच होतं आपल्या की शेतकऱ्याच्या मुलांना किंवा शेतकऱ्याला स्वतःचा माल कसा एक्सपोर्ट करता येईल, राईट. जर त्यांनी स्वतःचा माल जर एक्सपोर्ट केला तर त्यांना नक्कीच स्थानिक लोकल लेवलपेक्षा त्यांना इंटरनॅशनल बाजारपेठेमध्ये नक्कीच जास्त प्रॉफिट भेटणार, राईट. त्याच्यामधून आम्ही आमचा उद्देश हाच होता की शेतकऱ्यांनी स्वतःचा माल एक्सपोर्ट करावा. तर त्यासाठी आम्ही कोचिंग स्टार्ट केलेली आणि नक्कीच आम्ही त्याच्यामध्ये ट्रेड पण करतोय, शेतकऱ्यांचे ट्रेड पण करून देतोय सध्या तरी.
वाह! आता आपण थोडं लाईट करू, की तुमचा एक सगळ्यात अविस्मरणीय अनुभव काय वाटतो या सगळ्या जर्नीमधला? एक अनएक्सपेक्टेड मोमेंट काय सांगता येईल?
ओके. रिसेंटली आम्ही एक स्टफिंग इव्हेंट घेतला. त्या स्टफिंग इव्हेंटमध्ये जवळपास ट्वेंटी स्टुडंट आलेले होते, राईट. ते ट्वेंटी जे वीस स्टुडंट आलेले होते त्या वीस स्टुडंटला मी पहिल्यांदा गायडन्स देत होतो प्रॅक्टिकली समोर. मी माझ्यासमोर ते वीस स्टुडंट होते आणि त्यांना मी गायडन्स करत होतो प्रॉपर. आणि त्या इव्हेंटचा एक व्हिडिओ बनवला. तो व्हिडिओ बनवल्यानंतर तो व्हिडिओ मी माझ्या घरी पाठवला. घरी पाठवल्यानंतर कॉल केला त्यांना, व्हिडिओ बघितला का? आणि व्हिडिओ ब अ, बघितला का असं विचारल्यानंतर डायरेक्टली ते बोलले की आमच्या डोळ्यांमधून आनंद अश्रू येत होते. अशीच प्रगत प्रगती जी आहे ती करत राहा. आणि बेसिकली ज्यावेळेस मी स्टफिंग इव्हेंट घेतला, त्या स्टफिंग इव्हेंटमध्ये मी दोन कंटेनर बोलवलेले होते. तर ते गो दोन कंटेनर जे होते ते पण माझ्या स्टुडंटचे होते. तर स्टुडंटचेच कंटेनर मी विदिन वन मंथमध्ये एक्सपोर्ट करून देत होतो. तर अ, तोच अविस्मरणीय माझ्यासाठी क्षण असू शकतो.
वाह! वाह! आणि सरांचा नंबर खाली येऊन जाईल. ज्यांना पण सुरुवात करायची आहे एक्सपोर्टमध्ये किंवा शेतकरी असतील मुलं काही नवीन, तर त्यांनी पण कॉन्टॅक्ट करा सरांना. सो सर, मग आता हेच शेवटचा प्रश्न आपला, की शेतकऱ्यांना किंवा नवीन उद्योजकांना काय सल्ला द्याल? त्यांना म्हणजे एक्सपोर्टमध्येच नाही, पण सगळ्याच बाबतीत काय कॉमन सल्ला राहील?
ओके. बेसिकली मी एवढंच सांगेल, अ, जर शेतकरी वर्ग जर इन्व्हेस्टमेंट म्हणून जर एक्सपोर्ट करत नसेल, तर अ, यासाठी एक ऑप्शन असणार आहे आपल्याकडे. फार्मर प्रोड्युसर कंपनी नावाचा ऑप्शन असणार आहे, राईट? ज्यावेळेस तुम्ही एखादी एफ पी ओ रजिस्टर करता, त्यावेळेस त्याच्यामध्ये संघटन असतं शेतकऱ्यांचं. तुम्ही दहा शेतकरी, वीस शेतकरी, तीस शेतकरी किंवा पन्नास शेतकऱ्यांना मिळून किंवा गावाला जर तुम्ही टार्गेट केलं, तुम्ही एखादं गाव जर टार्गेट केलं आणि तो गावाचा माल जर तुम्ही अ, एकत्र आणला आणि तो जर तुम्ही एक्सपोर्ट केला, तर नक्कीच तुम्ही चा बऱ्यापैकी अर्निंग तिथून करू शकता किंवा स्वतःचा माल किंवा एका गावाचा पर्टिक्युलर गावाचा माल तुम्ही एक्सपोर्ट करू शकता त्यातून.
एक वाह! ही गोष्ट खूप महत्त्वाची झाली. कारण प्रत्येकजण इन्व्हेस्टमेंट इतकी मोठी करू शकेल हे बरोबर.
नक्कीच.
तुम्हाला आता मेसेज आला होता थोड्या वेळापूर्वी की <chuckles> झिरो इन्व्हेस्टमेंटनी सुरुवात कशी करायची, तर याचं उत्तर आहे. ओके. तर thank you so much sir, तुम्ही इथे आलात आणि अ, काही अडचण असेल तर खाली नंबर येऊन जाईल सरांचा, सगळ्यांना कॉन्टॅक्ट करा. Thank you so much sir आणि आमच्या छोटीशी आठवण तुमच्याकरता. Please sir.
Thank you so much.
Thank you so much. So that's it for today guys. जर तुमची स्टोरी, तुमची गोष्ट इतरांना इन्स्पिरेशन दिली अशी असेल किंवा तुमचा कोणता स्टार्टअप असेल किंवा तुम्हाला कोणत्या विषयाचं सखोल ज्ञान असेल, तर मला नंबर व्हॉट्सअप करू शकता किंवा कॉल करू शकता किंवा मला मेल करू शकता. आणि जर तुम्हाला पॉडकास्ट आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. कारण का मी म्हणतो की the best is yet to come. आणि हा पॉडकास्ट तुमच्या प्रत्येक मित्रापर्यंत, जो शेतकरी आहे त्याच्यापर्यंत हा पॉडकास्ट पोहोचला पाहिजे. आणि खाली लाईकचं बटन आहे, जेव्हा तुम्ही लाईक कराल ना तेव्हा खाली हाईपचं ऑप्शन आहे, ठीक आहे. तर हाईप करा, आपल्याला ह्या व्हिडिओची हाईप बनवायची आहे. आणि मला तुमचे विचार खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. तर भेटूया एका नवीन एपिसोडमध्ये एका नवीन गेस्टसोबत. तोपर्यंत see you, have a good and bye bye.